माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा अर्चा केली जाते अशा ठिकाणी माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम असते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीच पैशाची चणचण भासत नाही, पैसा नेहमी येत असतो. त्याचबरोबर कुबेर देव देखील धनाचे देवता मानले गेले आहे. जी व्यक्ती कुबेर देवतांचे नित्यनियमाने पूजा करत असते अशा व्यक्तीच्या जीवनात नेहमी धनदौलत कायम राहते. धन कधीच कमी होत नाही. आपल्यापैकी अनेकांना असं वाटत असते की आपण श्रीमंत व्हावे, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा समाधान पूर्ण व्हावेत. यासाठी व्यक्ती खूप सारे मेहनतही करत असतो, परंतु प्रामाणिकपणे कष्ट करून सुद्धा आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. अशावेळी आपल्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात की जी व्यक्ती चोरी गुंडगिरी करून पैसा कमवते ती व्यक्ती दिवसेंदिवस श्रीमंत होत असते. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे कमवलेला पैसा हा नेहमी टिकत असतो. आजचा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे, एक पांढऱ्या रंगाचा कागद लागणार आहे आणि त्याचबरोबर काळ्या रंगाची शाई असलेला पेन देखील आपल्याला लागणार आहे. आता आपल्याला पांढऱ्या कागदावर काळ्या रंगाच्या शाईने धन हा शब्द लिहायचा आहे. धन शब्द आपल्याला नऊ वेळा लिहायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला कांदा लागणार आहे. आता कांदा घेऊन हे उपाय करण्यामागील वेगवेगळी कारणे देखील आहेत. आपल्या जीवनामध्ये अचानक धननिर्मिती कारण राहू ग्रह असतो. तसेच कांदा हा राहू ग्रहाशी संबंधित मानला जातो. असा आपल्याला एका कागदावर ज्या व्यक्तीकडून आपल्याला कर्ज घेतले आहे त्या व्यक्तीकडून आपण पैसे देणे बाकी आहे अशा व्यक्तीचे कागदाच्या मागील बाजूस नऊ वेळा नाव लिहायचे आहे आणि त्यानंतर हा कागद जाळून टाकायचा आहे. कागद जाळण्यासाठी आपल्याला कोणत्याही पदार्थाचा वापर करायचा नाही, फक्त माचीसच्या साहाय्याने देखील तुम्ही कागद जाळू शकता. त्यानंतर कागदाची राख उरलेली असते ती राख आपल्याला वापरायची आहे. आता आपल्याला जो कांदा आपण घेतला आहे त्याचे दोन तुकडे करायचे आहेत आणि त्या तुकड्यामध्ये ही राख लावून ठेवायची आहे. आता हा कांदा आपल्याला एका पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून त्याची पोटली बनवायची आहे. ही पोटली बनवल्यानंतर आपल्याला अजून एक पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे अत्तर. जर तुमच्याकडे अत्तर असेल तर उत्तमच, जर नसेल तर सुवासिक अत्तर बाजारातून विकत आणायचे आहे आणि आपण जी पोटली बनवली आहे त्याच्या सर्व बाजूला अत्तर लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला एका कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये खड्डा करून ही पोटली पूर्णपणे बंद करून टाकायची आहे. पोटलीचा कोणताही भाग दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असे केल्याने तुमचे पैसे येणार असतील, तुमचे पैसे कोणी घेतलेले आहेत परंतु देण्याचे नाव घेत नसेल तर अशा वेळी काही दिवसामध्ये तुम्हाला अचानक लाभ होण्याची शक्यता असणार आहे व त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये नेहमी पैसा येत राहील. हा उपाय अतिशय सोपा असला तरी या उपायाचा परिणाम तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणणार आहे.
मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करा आणि फरक जाणवतोय का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.